Hi friends, gardening with Ujjwala गार्डनमध्ये तुमचे स्वागत आहे. आणि ही आमची बिजली आहे. तर हिला आम्ही आज बांधून टाकणार आहे. इथे माझा मुलगा तिला बांधत आहे. एरवी तिला आम्ही इथे आमच्या बागेमध्ये मोकळंच सोडतो, परंतु तिला आज इथे बांधून ठेवत आहोत. कारणही असंच आहे, कारण आमच्या इथे बागेमध्ये एक छोटंसं कबुतराचं पिल्लू आलेलं आहे. हे बघू शकता, इथे खूप मोठं असं झाड आहे आवळीचं, त्याच्या पाठीमागे असं हे येऊन बसलं. कधी आलं ते आम्हाला माहीत नाही, परंतु इथं मी जेव्हा सकाळी झाडायला आले तर मला ते इथे बसलेलं दिसलं आणि खूप असं म्हणजे भीतीने असं चुपचाप ते बसलेलं होतं. आणि मग ते जर बिजलीने बघितलं असतं, म्हणजे आमच्या कुत्रीने, तर तिने याला मारून टाकलं असतं. म्हणून आम्ही तिला आता बांधून टाकलेलं आहे. आणि बघू शकता ते कसं शांत बसलेलं आहे. त्याला मी पाणीसुद्धा प्यायला दिलं, परंतु त्याने पाणी पिलं नाही. आणि खायला मी तिथे त्याला दाणेसुद्धा टाकले. माझ्या मुलाने तांदूळसुद्धा आणून त्याला खायला दिले, परंतु त्याने खाल्ले नाही. आणि मग नंतर माझ्या मिस्टरांनी इथे आमच्या जे खिडकीच्या वर गॅलरीमध्ये त्याला इथे आम्ही असं ठेवून दिलेलं आहे. आणि ते इथेच वर आमच्या बिल्डिंगच्या तिथे खूप सारे कबूतर.